आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
मालेवाडी, तालुका वाळवा या गावातील राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुल महाडिक, शिराळा विधानसभा भाजपा निवडणूक प्रमुख सम्राट महाडिक, हातकणंगले लोकसभा भाजपा निवडणूक प्रमुख जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. यामध्ये निवृत्ती जाधव सोसायटीचे माजी चेअरमन जालिंदर जाधव, राजाराम बापू पाणीपुरवठा संस्थेचे संचालक रघुनाथ खडके, तंटामुक्त समिती मालेवाडीचे अध्यक्ष सुरेश घोरपडे, माजी ग्रामपंचायत सदस्य मंगेश कोळेकर, तानाजी पाटील, निवृत्ती जाधव सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन हनुमंत क्षीरसागर, धनाजी माने, ऋषिकेश पाटील, सोसायटी संचालक बाबासो पाटील, सोसायटी संचालक लक्ष्मण भोसले, हनुमान सोसायटीचे संचालक ज्योतिराम माने, विजय बोकणे यांनी प्रवेश केला. याप्रसंगी भाजपा वाळवा पश्चिमचे अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील, भानुदास मोटे, विजय पाटील, संग्राम गोयंगडे, संजय गांधी निराधारचे संचालक सरगम मुल्ला, विजय पाटील, बहादूरवाडीचे उपसरपंच भोजराज घोरपडे, भरतवाडीचे माजी सरपंच मानसिंग निकम, तांदूळवाडी ग्रामपंचायत सदस्य दीपक पडळकर, संदीप पाटील, संताजी पाटील, रोहित जाधव, धनाजी पाटील, किरण पाटील, सागर कोळेकर, राजेश यादव, किरण माने, माजी chairman society Pandurang Jadhav, Vidyasagar Patil, vice chairman Rajaram Bapu पतसंस्था भगवान पाटील, व्हाईस चेअरमन निवृत्ती जाधव सोसायटी जगन्नाथ पाटील, माजी संचालक निवृत्ती जाधव सोसायटी सचिन पाटील, बाजीराव पाटील, कृष्णा पाटील, बाबासो बांडे, आशिष पाटील, लक्ष्मण मदने यांच्यासह इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.